Hey guys, welcome to back my Shakha Bhai YouTube channel. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी पुन्हा आपल्या भेटीसाठी एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. हे गाणं कुणाचं आहे, त्याच्यानंतर हे गाणं कुणी प्रेझेंट केलेलं आहे, तसेच या गाण्यामध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेलं आहे, सिंगिंग कुणी केलेलं आहे, म्युझिक कुणी दिलेलं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून देणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तसेच हे गाणं मला कसं वाटलं, त्याच्यानंतर या गाण्यामध्ये काय काय अजून बदल व्हायला पाहिजे होतं, हे सर्व काही आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. नेहमीप्रमाणे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच नवनवीन शाखाभाईची व्हिडिओ बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचं नाव आहे भगवान बिरसा मुंडा जयंतीचा दिन आला. तर हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे, प्रस्तुत केलेलं आहे Ravi Satpute यांनी. या गाण्यामध्ये गीतकार आहेत कैलास आणि Ravi Satpute. तसेच या गाण्यामध्ये सिंगिंग केलेले आहे Ravi Satpute आणि ऋत्वी सातपुते यांनी. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत. या गाण्यामध्ये मित्रांनो आपल्याला चार जोड्या बघायला भेटलेल्या आहेत. Ravi Satpute, Laxmi Satvi, राजाबाबू, priti bhoye, Kiran vartha आणि Darshana Zirva हे चार जोड्या आपल्याला मित्रांनो या गाण्यामध्ये बघायला भेटलेल्या आहेत. तसेच या गाण्याला म्युझिक दिलेले आहे RK king Rohit Khutade यांनी आणि हे गाणं मिक्स मास्टरिंग केलेलं आहे रोहित डावरे यांनी. तर मित्रांनो गाणं मित्रांनो खूपच सुंदर असं झालेलं आहे. या गाण्यामध्ये ॲक्टिंग, डान्सिंग, व्हिडिओग्राफी, सिंगिंग तसेच मित्रांनो डान्स वगैरे मित्रांनो खूपच सुंदर असं झालेलं आहे. सर्व काही अप्रतिम मित्रांनो या गाण्यामध्ये मित्रांनो त्यांनी पार पाडलेलं आहे. हे गाणं आपण बघायला गेलो 9 ऑगस्टवरती जागतिक आदिवासी दिनावरती मित्रांनो हे गाणं आहे. तर खूपच सुंदर असं गाणं हे Ravi Satpute यांनी तयार केलेलं आहे. तर चला या गाण्याची थोडीशी झलक तुम्हाला या आपल्या व्हिडिओमधून आपण मी दाखवतो.
आमची संस्कृती महान आहे, संस्कृती महान. आला भगवान बिरसा मुंडा जयंतीचा सण आयलय आयलय गो. आला भगवान बिरसा मुंडा जयंतीचा सण आयलय आयलय गो.
मित्रांनो Ravi Satpute यांनी भगवान बिरसा मुंडा जयंतीचा दिन आला हे गाणं खूपच सुंदर बनवलेलं आहे. मला तर पर्सनली हे गाणं खूप आवडलं. गाण्याचे बोल मित्रांनो खूपच सुंदर असे आहेत. पण एक जर आपण बघायला गेलो या गाण्यामध्ये तर म्युझिक आहे मित्रांनो, त्या म्युझिकमध्ये थोडीफार मित्रांनो बदल असायला पाहिजे होते. आपण जर पालघरमध्ये भरपूर असे गाणे येतात, त्या गाण्यामध्ये जर आपण म्युझिक बघायला गेलो तर म्युझिक कुठेतरी मित्रांनो सेम असते प्रत्येक गाण्यामध्ये जर आपण बघायला गेलो. मित्रांनो गाणं तर खूप सुंदर आहे, पण गाण्यामध्ये जी म्युझिक आहे तर त्या गाण्यामध्ये म्युझिक जी आहे त्या म्युझिकमध्ये मित्रांनो थोडाफार बदल करायला पाहिजे होता. गाण्याचा जो बेस आहे, गाण्याचा जो ताल आहे, बीट आहे ते मित्रांनो इतर गाण्याप्रमाणे या पण गाण्यामध्ये मित्रांनो सेम वाटतो. तर मित्रांनो गाण्यामध्ये म्युझिकमध्ये जर मित्रांनो काहीतरी मित्रांनो बदल केला पाहिजे होता. प्रत्येक गाण्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर म्युझिक मित्रांनो सेम वाटते, तर गाण्यामध्ये म्युझिकमध्ये मित्रांनो काहीतरी बदल करायला पाहिजे होता. नेहमीप्रमाणे प्रत्येक तीच म्युझिक मित्रांनो ऐकायला बरं वाटत नाही, तर म्युझिकमध्ये मित्रांनो बदल केला पाहिजे.
तर भगवान बिरसा मुंडा जयंतीचा दिन आला हे गाणं खूपच सुंदर Ravi Satpute यांनी तयार केलेलं आहे. तर खूप दिवसातून, खूप महिन्यातून Ravi Satpute यांच्या चॅनलवरती हे गाणं अपलोड झालेलं आहे. तर अजूनपर्यंत तुम्ही हे गाणं बघितलं नसेल तर Ravi Satpute यांच्या चॅनलवरती हे गाणं अपलोड झालेलं आहे. तर या चॅनलची लिंक आणि व्हिडिओची लिंक, सॉन्गची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलं आहे. नक्की एकदा जाऊन गाणं बघा. गाणं आवडल्यास गाण्याला like करा, गाणं शेअर करा, कमेंट्स करा आणि Ravi Satpute यांच्या पण चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. बाकी याची अपडेट आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.